आज कोण पार्टनर भेटणार आहे? एकट्यानं दोन क्वार्टर पेले आणि एक एवढी राहिली. आणि त्याला द्यावं म्हणतोय मी, पण त्याला असं सहजासहजी द्यायचं नाही, त्याला पकवायचा चांगला आणि मग द्यायचे. मी आता बसू का झोपू? मला झोपलं का लागलं फिरवायला, उठलं का मारते चक्कर. आता काय करू मी? पाणी तर संपलंय, नुसते कशी घेऊ? हाय कुठले रॉयल ग्रीन आणल्या, सगळं खरं आहे, पण आता कसं करायचं? आता बघतो कोण आलं तर मजा करतो त्याची, नाहीतर मग बघू काय. हाय बसलोय आपण इथंच. झाड का आलं कुठनं? मीच लावलेलं दिसतंय झाड हे. बर बर, ठीक आहे ठीक आहे. झाड सारखं कोणीकडे येत मला थटतंय रे. बाटली संपली आणि मी हातात काय घेऊन बसलो काय कळना झालं. हा, आता उभा राहा येतंय मला बा.
आईला तिकडं कोण तर दिसतंय बरं का, कोण आहे?
मी आता कसा बसलोय बघा, एक नंबर बसलोय, मला झोप सुद्धा येईल आता असं.
ए पाहुणा कोण आहे?
राम राम पाहुणा, राम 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 राम.
राम राम. हाय कोण?
बोला काय पाहिजे तुम्हाला?
आ, काय पाहिजे नाही, पण कोण आहे तुम्ही?
मी कोण तर असू द्या, तुम्हाला काय करायचं? मी सध्या राजा आहे, राजा.
राजा आहे?
हा, मी राजा आहे सध्या.
हा,
हा, मी राजा आहे सध्या. बोला तुम्हाला काय पाहिजे बोला.
काय नाही ते. अहो कुणीकडे चाललाय तिकडे?
अहो मी सकाळचा असाच करतोय.
आओ इकडे, आओ इकडे.
अहो मी सकाळचा असंच करतोय.
अरे का, अहो काय आहे हे?
कुठं काय आहे हे?
हातात काय?
रॉयल ग्रीन आहे, रॉयल ग्रीन. असू द्या असू द्या असू द्या असू द्या. तुम्हाला काय करायचं आहे?
पण कुठला आहे काय?
तुम्हाला का मजा सांगू का एक मजा?
हा सांगा की हो.
या हिकडल्या बाजूला या, हिकडल्या बाजूला या, हिकडल्या बाजूला या, या हिकडल्या बाजूला या. ही जी झाड दिसते का, हे झाड दोनशे वर्षापूर्वी मी झाड लावले मी.
हा. अहो तुम्ही ती चाळीस वर्षाचा आणि दोनशे वर्ष कुठे काय खोटं बोलताय राव तुम्ही?
आता मला सांगा कुणी बा लावले दार हे झाड? कुणी लावले?
हा तुम्ही तुम्ही तुम्हीच लावले, तुम्हीच लावले.
लावले का नाही मी?
हा तुम्ही लावले.
हा, मग हे झाड मी लावले दोनशे वर्षापूर्वी आणि चिचा खातोय तीनशे वर्ष. हे झाड लावले मी दोनशे वर्षापूर्वी आणि ह्याच्या चिचा खातोय मी तीनशे वर्षापूर्वी.
हा आ, काय भाव तुम्ही का नाही आज दो, दोनशे
माझ्या वडिलांचं नाव का घेतोय? माझ्या वडिलांचं नाव का घेतोय तू?
अहो दोनशे वर्षाचे तुम्ही का नाही हे चिचा झाड लावले आणि तीनशे वर्षाचं कुठं चिचा आल्या?
खातोय का नाही मी तीनशे वर्षाच्या?
हा खातोय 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 खातोय.
तीनशे वर्षापूर्वीपासून मी चिचा खातोय ह्या झाडाच्या. हा,
हे आता का नाही पेस्तोर ह्याला गो गोड बोलतो, मग का नाही ह्याला बरोबर घोडा लावतो आता.
पाहुणं, तुम्ही आता माझ्या मागे येऊ नका, तुम्ही जावा तिकडं. तुम्ही मै होय म्हणाल त्याला होय म्हणत नाही, तुम्ही तिकडं झक मारा जावा, माझं मी चाललो.
होय होय म्हणतो. अहो पाहुणं थांबा की, ओ थांबा.
ए अरे चल रे, चल रे, चल.
होय अहो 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 बरं का नाही, ए थांबा पाहुणं. अहो अहो मग होय म्हणतोय, तुम्हाला काय काय करायचं, तुम्ही होय म्हणतोय.
ए अरे सर मला जाऊ दे रे, जाऊ दे मला, जाऊ दे, जाऊ दे मला.
ओ अरे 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 थांबा थांबा, बेताना बेताना चला.
अरे सर मला धरू नको.
आज अहो तसं
दोन क्वार्टर पेलो, मला काय झालं नाही आणि हिरो एक काय व्हायचं आहे.
बर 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 ठीक आहे.
अरे सोड की मला.
आव आव पण चला हो म्हणून धरलंय.
दारू प्यायलेल्या माणसाला काय धरायचं नाही.
अहो का बाटली फुटायला थांबा जरा, थांबा थांबा थांबा.
फोटो दे, फोटो दे. फुटली तर माझी बाटली फोटो नाही तर काय तर होईल.
अहो थांबा थांबा थांबा, पड चला.
बर आता तुम्हाला सांगू का, आता अजून एक सांगतो गोष्ट तुम्हाला.
बाटली तेवढी फोडू नका. हा सांगा की.
या हो का, हे हनुमानाचं मंदिर आहे.
हा
हे खूप वर्षापूर्वी, चारशे वर्षापूर्वी मी बांधले.
हा हा चारशे वर्षापूर्वी.
हा, चारशे वर्षापूर्वी हे मंदिर मी बांधले.
अहो राव तुमचं वय काय आणि चारशे वर्षापूर्वी कसं बांधणार?
मला सांगा किती वर्षापूर्वी बांधले?
बांधले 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 अहो बांधले बांधले.
बांधलंय का नाही? हा, बांधलंय का नाही? हा, हे मेच मंदिर बांधलंय.
हा
आणि त्याच्या आधी पन्नास वर्षापासून मी ह्या मारुतीची पूजा करतोय.
किती वर्षापासून?
पन्नास वर्षापूर्वी पूजा करतोय मी.
पन्नास वर्षापूर्वी चारशे. काय राव
साडेचारशे वर्षापासून ह्या देवीचा त्या मारुतीचा भक्त आहे मी.
साडेचार वर्षापासून ना आता आहे का काय तुमचं वय काय तुम्ही?
बर मला सांगा, करतोय का नाही साडेचारशे वर्षापासून पूजा करतोय का नाही?
हा हा करतोय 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 अहो करतोय अहो करतोय करतोय करतोय.
चला आता मला मला सोडा तुम्ही, धरू नका मला,
अहो थांबा, अहो तसं करू नका, पडत चला. अहो तसं करू नका, अहो तसं करू नका, बाटली फुटल.
धरू नका म्हणतोय तर. आता तुम्ही मला सांगू नका.
अहो नाही हो, थांबा थांबा, पडत चला, बाटली फुटल.
ए, सर, बाटली बिटली फुटू द्या.
बाटलीला तेवढं सांभाळा.
बाटली तुला पाच रुपये पाहिजे का?
अरे अहो नाही फुटेल म्हणून सांगतोय, हा असं करू नका. हा बाटली जरा व्यवस्थित.
त्या माणसं ठेवली ती मला धरायला.
आहे आहे बर बर असू द्या, चला बाटली फुटेल चला.
त्या माणसं ठेवले ते, त्या माणसं ठेवले जरा पडचल माग भीत आहे बघ ते भीत लय जवळ आहे हो सर.
अहो पाहुणा, अहो पाहुणा चला. हो हो बरोबर आहे.
थांबा थांबा, मला पाय ठेवू द्या, वर जाऊ द्या.
थांबा. अहो बेताना अहो आव आ फुटेल बाटली.
थांबा राव, थांबा जरा. ओ ढकलू नका, धरू नका मला. मा माझ मी चालतो. बाटली तर काय पडलं तुम्हाला हो.
अहो तसं नाही,
हात सोड माझा पाहुणा, हात सोडा माझा.
अहो असं करू नका. अहो ती फुटेल हो.
फोटो पडली तर माझी माझी बाटली फोटो पडू दे, तुला काय करायचं आहे?
आ तसं करू नका. चला चला.
हो बेताना.
तू माझं मी हात लावायचा नाही माझ्या अंगाला, सांगतो तुम्हाला, अजिबात हात लावायचा नाही.
अहो तसं नाही नाही प- हे पडताला.
ही काय बघितलं, ही बंगला कुणाचा बंगला आहे?
काय बंगला आहे? हा, कुणाचा?
या पट्ट्याचा बंगला आहे.
अ- अ- तुमचा बंगला? आव
दोनशे वर्षापूर्वी मी दारू प्यायसाठी बंगला बांधलाय. घरी भांडण लागली, बायको खवळायला तर हिथे येऊन प्यायची म्हणून.
अहो ही पन्नास वर्षाचा तुम्ही दो- दोनशे वर्षापूर्वी कसा काय बोलताय राव, काय कळतं तो?
मला सांग, बंगला कोणी बांधलाय?
हा, तुम्ही बांधलाय बांधलाय, बरोबर आहे, बांधलाय तुम्ही.
कधी बांधलाय?
हा हा, बांधलाय बांधलाय.
दोनशे वर्षापूर्वी बांधलाय का नाही?
अहो, ब- ए बरोबर आहे तुमचं सगळं बरोबर.
बांधलाय का नाही?
होय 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 होय.
हा, पुन्हा म्हणायचं नाही मला चॅलेंज करायचं नाही.
नाही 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 नाही.
ही बंगला कशासाठी बांधलाय माहित आहे का?
हा.
मला घरी भांडणं झाल्यावर बायको मारते चपलनं, म्हणून हिथं येऊन पे बसायचं आणि हिथं जायचंच नाही तिकडं.
बर बर बर. नाही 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 नाही.
हा, म्हणून बंगला आम्ही दोनशे वर्षापूर्वी बांधलाय.
मग बांधलाय बांधलाय, बाटली फुटेल.
हा, फोटो दे. बाटलीचा काय संबंध आहे हो पाहुणे ह्यांचा, मला सांगा जरा, बाटलीचा काय संबंध आहे?
अ, नाही नाही, अहो पडताला पड बाटली फुटेल म्हणलं तुम्हाला प्यायला नको.
पडू द्या, फुटू द्या, फुटलं तर तुम्हाला काय करायचं आहे त्यानं?
हा हा.
हम्म हो का?
पडताला ए, हल्ला काय ए बाबा, बाटली फुटेल.
आज पाणी कुठनं आलं इथं?
हा ते- हा, पावसाचं पाणी आहे ना, काय काय, डोकं बिकं फिरलं पाहुणं.
रोज पाणी नसतं. नाही
हा हा, बेताना बाटली फुटेल.
बर पाहुणं, आता एक प्रश्न तुम्हाला विचारतो.
हा. विचारा की.
इकडे की बाबा तू. आता तुम्हाला एक शेवटचा प्रश्न विचारतो, मग आपण दोघं बसून बाटली.
हा. हा
हे तुम्ही दिसतंय का?
हा.
तीनशे वर्षापूर्वी ह्या पट्ट्या.
अहो तीनशे वर्षा तुमचं वय चाळीस पन्नास अन तीनशे वर्षापूर्वी गाव बांधले.
अहो तुमच्यासारखी भिकारी त्यावेळेला लय होती. शेतीला पाणी पाहिजे म्हणून आम्ही ते तळ बांधलंय.
आला, काय काय कसं ना खोटं बोलताय?
बांधलंय का नाही तळ मला सांगा.
हा बांधले बांधले, हा तुम्हीच बांधले.
तीनशे वर्षापूर्वी बांधलंय का नाही?
अहो तुम्हीच बांधले.
बांधलंय का नाही?
अहो अरे या बाटलीसाठी तर माग लागलो.
ते तळ फुटलं, तळ फुटलं, तळ.